Audio Jungle.
नगर श्रीगोंदा तालुक्यामध्ये प्रियांका नितीन सकट आणि नितीन वसंत सकट या कुटुंबावर काल अज्ञात लोकांनी मारहाण करून जखमी केला आहे. या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कुठलीही कारवाई होत नाहीये. त्यामुळे अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात न्याय मिळवण्यासाठी दलित महासंघ आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालयात उपोषण करण्यात आलंय. उपोषणामध्ये झालेल्या घटनांचा निषेधार्थ आरोपीला लगेच अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी उपोषण करत आहेत. ही मारण्याची घटना घडलेली असून दहा वर्षांपूर्वी आंतरजातीय विवाह झालेला होता. तेव्हापासूनच नवनाथ अबू दिवटे आणि त्यांची मुले ये करण उर्फ नेहाल नवनाथ दिवटे, अर्जुन नवनाथ दिवटे, त्यांच्या दोन पत्नी आशा आणि सुरेखा नवनाथ दिवटे आणि वडील अबू धर्मा दिवटे, सून प्रियांका करण नेहाल दिवटे हे वारंवार जाणून बुजून याच विषयावरचा राग धरून आरोपींनी सकट परिवाराला मारहाण केली आहे. न्याय नाही मिळाला तर मोठे आंदोलन उभारू असं दलित महासंघाचे आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मोठं आंदोलन उभारू असा इशारा देण्यात आला. यावेळी उपोषणाला उपस्थित संतोष साळवे, संजय पवार, महादेव डाडर, शिवाजी बुलाखे, संजय चांदणे, वसंतराव सकट, काशीनाथ सुलाख, बी एम उकिरडे, आयुब बेग, बबन कुचेकर, पोपट शिंदे, किशोर काळे, विष्णू कचरू, धनंजय लोखंडे, संतोष साळवे, राजाराम काळे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नानासाहेब सकट, बहुजन समता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष. दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी माझ्या घरावरती नवनाथ दिवटे, अर्जुन दिवटे, करण दिवटे, आशा नवनाथ दिवटे, सुरेखा नवनाथ दिवटे, प्रियंका करण दिवटे व आबू धर्म दिवटे यांनी सशस्त्र असा हल्ला चढवला आणि त्याच्यामध्ये प्राणघातक हल्ला चढवून माझी सून प्रियंका, मुलगा नितीन व पत्नी मंगल सकट हिला तीव्र अशा जखमा त्या ठिकाणी झाल्या. या घटनेचं गांभीर्य पोलिसांना अजिबात आलं नाही. ती घटना घडत असताना मी एस पी ओला साहेब यांना समक्ष लगेच फोन लाईव्ह लोक सांग घटना सांगितला सांगितली. त्यानंतर D Y S P Dayanand Wakhare यांनाही फोन केला. त्यानंतर किरण शिंदे पी आय यांनाही फोन करून सांगितलं, परंतु त्यांनी या घटनेचं गांभीर्य अजिबात न धरल्यामुळं आज माझ्या सून प्रियंका व नितीन यांना दहा दहा अकरा अकरा टाके त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यांच्या त्याच्या तीव्र जखमा त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि जीवघेणा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. या घटनेचं फिर्याद देण्यासाठी ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस किरण शिंदेनं फक्त आर्मी ॲक्टची फिर्याद घेतो असं सांगून आम्हाला आमच्यावरती त्यांनी तीन वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्यांनी त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही. अतिशय स्ट्रगल करून तीन वाजता या घटनेचा घटनेबद्दल त्यांनी तीनशे सातची फिर्याद दाखल केली. यामध्ये पेट्रोलनी जाळण्याचाही प्रयत्न केला असता या त्याच्यामध्ये या पोलीस यंत्रणेने काहीही खबरदारी घेतलेली नाही. म्हणून आमची त्यांच्या त्यांच्या सात जणांविरुद्ध तीनशे सातची फिर्याद त्या दिवशी दाखल केली. परंतु पोलिसांनी आरोपीला अटक करण्यासाठी टाळाटाळ केलेली आहे. त्याच्यामध्ये भर मोठ्या पद्धतीने आर्थिक तडजोड झालेली आहे. त्या राजकीय दबाव त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी या आम्हाला तो न्याय मिळत नाही. नऊ दिवसानंतर एक आरोपी त्यांनी अटक केला आणि त्या त्या आरोपीलाही न्यायालयातून सात दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आणि त्या न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली. परंतु पोलीस क त्या चार दिवसामध्ये त्याला कुठल्या प्रकारे चौकशीमध्ये न घेता, एकही हत्यार जप्त न करता, ग्रामीण रुग्णालयाचं सर्टिफिकेट न प्राप्त करता त्यांना डायरेक्ट पोलिसांना पोलीस कस्टडी मागण्या वाढून मागण्याऐवजी डायरेक्ट मॅजिस्ट्रेट कस्टडी मागितली. यावर या गुन्ह्यामध्ये या प्रकरणामध्ये काहीतरी गोलमाल होत असल्याचं आम्हाला निदर्शनास येत आहे.
तुमची मागणी काय नेमकी?
आमची प्रामुख्यानं मागणी आहे की हे जे सात आरोपी आहेत त्यांना तातडीनं अटक करावी आणि ज ज्या पद्धतीचा हा भ्रष्ट अधिकारी किरण शिंदे आहे की ज्यानं जामनेरमध्ये सुद्धा एका भिल्ल मुलीवरती बलात्कार झाला, त्यामध्येही दहा दिवस प्रकरण दाबून ठेवलं आणि त्याच्यामध्ये दंगल घडवून आणली. अशा या दलित विरोधी आणि महिलांचा अपमानास्पद वागणूक देणाऱ्या पी आयवरती निलंबनाची कारवाई करावी.
माझं नाव प्रियंका नितीन सकट, राहणार पेडगाव. दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे आठच्या दरम्यान आमच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्यात सात जण आरोपी आहेत. नवनाथ नवनाथ आबू दिवटे याने माझ्यावर तलवारीने वार केला आणि आमच्यावर, माझी सासू आणि माझ्या मिस्टरांवर, त्यातच आशाबाई नवनाथ दिवटे हिने काडी काडी ओढली होती. तेवढ्यात आमचे पप्पा आले, त्या माझे सासरे आले, त्यांनी सगळे सगळ्या गोष्टी सावरल्या. असा असा प्राणघातक हल्ला आमच्यावर झाला. आम्हाला न्याय न्याय मिळावा आणि सगळ्या साथी सात आरोपींना शिक्षा व्हावी, अटक व्हावी, एवढीच आमची विनंती आहे.
वर का?
अ, महि महिलांसाठी अ, प्रशासन अ, प्रशासन वेगवेगळे उपक्रम काढते, अ, लाडकी बहीण योजना किंवा इतर कोणते जे उपक्रम आहेत, पण म- महिलांवर इथं अत्याचार होतोय तरी अ, प्रशासन याची दखल घेईना. ही एकदम अ, अत्यंत वाईट गोष्ट आहे. आम्हाला न्याय मिळावा एवढीच विनंती आहे. ओके.
आज अहिल्यानगर डी एस पी कार्यालयाच्या समोर बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीने आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. बहुजन समता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या कुटुंबियावर जो हल्ला झाला त्याच्यामध्ये सात आरोपी आहेत, पैकी फक्त एकाच आरोपीला अटक केलेली आहे. चार आरोपींना अटक करून पुन्हा सोडून देण्यात आलेलं आहे. आणि श्रीगोंदा तालुक्याचे पी आय किरण शिंदे हे जातीयवादी अधिकारी असल्यासारखं त्यांच्या वागण्यावरून स्पष्ट लक्षात आलेलं आहे. त्या सगळ्या जाचाला कंटाळून म्हणजे वसंतराव सकट यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना शासन न करता त्यांच्या पाठीशी बळ देण्याचं काम शिंदे करतात आणि महिला ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांनी जर त्यांना पोलीस अधिकारी म्हणून विचारलं तर ते उडवाउडीची उत्तरं देत असतील, तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला जर पोलीस प्रशासन पाठीशी घालत असेल तर हे आम्ही कदापिही सहन करणार नाही. दलित महासंघाच्या माध्यमातून या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी तुम्हाला आणि प्रशासनाला आवाहन करतो की या गोष्टीचा त्वरित विचार करून न्यायाच्या दृष्टीने लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे सर यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर याचा निषेध आणि आंदोलन पेटवण्याचं काम आम्ही राहणार केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून प्रशासनानं त्वरित दखल घेऊन या आंदोलनाची दखल घेऊन न्याय देण्याचं काम करावं हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.